रिपब्लिकन ऐक्यासाठी आम्ही पॉझिटिव्ह, आठवलेंचं मोठं वक्तव्य. प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल काय म्हणाले? मनसे प्रमुख rajthackeray यांनी आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांचं निवासस्थानी असलेल्या मातोश्रीला भेट दिली आहे. 3 महिन्यांमधील ही ठाकरे बंधूंची 7वी भेट आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटींना महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यापूर्वी देखील उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी rajthackeray मातोश्रीवर गेले होते. त्यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या वाढत्या जवळीकतेवर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे बंधूंच्या भेटीवर प्रतिक्रिया देताना त्यांनी मोठं विधान केलं आहे. रिपब्लिकन ऐक्यासाठी आम्ही पॉझिटिव्ह आहोत. प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय ऐक्य होणार नाही. ठाकरे बंधूंप्रमाणे आमच्याही भेटी वाढल्या पाहिजेत असंही आठवले यांनी म्हटलेलं आहे. यापुढे बोलताना ते म्हणाले, ऐक्य हा सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे, माझ्या आवडीचा विषय आहे, पत्रकारांच्या आवडीचा विषय आहे, परंतु आता शिवसेनेमध्ये ऐक्य होतं का ते पाहूया, राष्ट्रवादीमध्ये ऐक्य होतंय का ते पाहूया, पण जर असं ऐक्य होत असेल तर त्या ऐक्याला माझा पाठिंबा आहे. मी अनेक वेळेला अनेक ठिकाणी सांगितलं आहे, प्रकाश आंबेडकरांनी नेतृत्व करावं. मला वाटतं जसं उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांच्या भेटीगाठी होत आहेत तशा माझ्या आणि प्रकाश आंबेडकर यांच्याही भेटीगाठी व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे.
मला वाटतं की जशा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या भेटीगाठ होत आहे तशा माझ्या आणि प्रकाश आंबेडकरांच्या व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे आता ते दोघे एकत्र आलेले आहेत, पण ठीक आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. काही ठिकाणी ते एकत्रितपणे स्थानिक स्वराज्य संस्था लढणार आहे, पण त्याचा फारसा परिणाम आमच्या महायुतीवर होणार नाही. आमच्या महायुतीने ठरवलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी महायुती होईल, म्हणजे सगळ्या जागांच्या ह्याच्यामध्ये, त्या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र राहणार आहोत. पण ज्या ठिकाणी काही ठिकाणी युती झाली नाही तर आम्ही आपल्या आपल्या बळावर त्या ठिकाणी लढणार आहोत आणि नंतर निवडून आल्यानंतर आम्ही पुन्हा एकत्र येणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.